हसणं होईल सोपं, जीवन होईल खास. पलूस आणि परिसरातील नागरिकांच्या आता दाताच्या उपचारासाठी सांगली, कोल्हापूर, पुणे, मुंबईची धावपळ थांबणार. पलूस शहरातील एकमेव अत्याधुनिक दातांचा दवाखाना, जिथे सिंगल व्हिजिट रूट कॅनल ट्रीटमेंटसह दातांच्या सर्व समस्यावर खात्रीशीर उपचार. डॉक्टर प्रणव सचिन सुतार यांचे Smile Studio Multi Speciality Dental Clinic, Bhosale Plaza, New S T stand समोर, पलूस. अपॉइंटमेंटसाठी संपर्क बहात्तर बहात्तर ब्याऐंशी बहात्तर सत्तावीस आणि सत्याऐंशी त्र्याण्णव पंच्याहत्तर सोळा पंचवीस. पलूस येथील खंडोबा पाझर तलावाने गाठला तळ; आरफळ योजनेतून तातडीने पाणी सोडण्याची शेतकऱ्यांची मागणी. सध्या हिवाळ्याचा काळ असला तरी पलूस परिसरात पाझर तलावातील पाणी पातळी झपाट्याने खालावत चालली आहे. पलूस येथील तहसील कार्यालयाच्या परिसरातील महत्त्वाच्या खंडोबा पाझर तलावाने पूर्णपणे तळ गाठल्याचे चित्र समोर आले आहे. खंडोबा पाझर तलावात पाणी नसल्यामुळे पलूस परिसरातील विहिरी, तळी आणि कूपनलिकांची पाणी पातळी मोठ्या प्रमाणात खालावत चालली आहे. वास्तविक पाहता हा तलाव पावसाळ्यात पूर्ण भरतो, परंतु हिवाळा आणि आगामी उन्हाळ्याच्या काळात परिसरातील भूजल पातळी टिकवून ठेवण्यासाठी तो आरफळ योजनेच्या पाण्याद्वारे भरून घेतला जातो. तलावात पुरेसे पाणी असल्यास परिसरातील कूपनलिका व विहिरींना चांगला पाझर मिळतो. याशिवाय खंडोबा पाझर तलावातून ओढ्यातून जाणारे पाणी सावंतपूर परिसरातील शेतीसाठी अत्यंत उपयुक्त ठरते. मात्र यंदा हिवाळ्यातच तलावात पाणी पातळी खालावल्यामुळे पाझराचे प्रमाण कमी झाले आहे. यामुळे पाणी टंचाईमुळे शेतीच्या पाण्याची समस्या जाणवत आहे. या पार्श्वभूमीवर पलूस परिसरातील शेतकऱ्यांनी पाटबंधारे विभागाकडे तातडीने मागणी केली आहे की खंडोबा पाझर तलावात आरफळ योजनेचे पाणी त्वरित सोडावे, जेणेकरून भूजल पातळी वाढण्यास मदत होईल आणि परिसरातील शेतीला दिलासा मिळेल. डोळ्यांच्या कोणत्याही विकारावर खात्रीशीर उपाय. पंचवीस वर्षाहून अधिक काळ नेत्रसेवा देणारे सांगली येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I hospital संचलित व्हिजन केअर सेंटर, पलूस. डोळ्यांच्या सर्व तक्रारींवर निदान आणि उपचार येथे केले जातात. दहा वर्षांची अविरत सेवा. पलूसकरांच्या विश्वासास पात्र ठरलेले व्हिजन केअर सेंटर, डोळ्यांचा दवाखाना, निकम टॉवर, पलूस तासगाव रोड, पलूस. संपर्क त्र्याहत्तर सत्याऐंशी शहात्तर शून्य शून्य एकेचाळीस आणि ब्याण्णव बहात्तर त्रेसष्ट सत्तावीस त्र्याण्णव.